तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता हे पाहू शकता, ऊसाचं पाणी भरून झालेलं आहे आणि पाणी भरून खाली वाहिलेलं आहे. तर तुम्हाला असे भरपूर प्रॉब्लेम येत असेल की ऊसा वगैरे पाणी कोणत्या पण पिकात जर पाणी लावलं आपण, पाणी लावून वगैरे इकडं बाहेर बाहेर गेलो निघून, तर काय होत असं, पाणी वगैरे लावतो आपण, पण ते पाणी काय होतं, आपण लवकर वेळेवर नाही आलो बंद करायच्या आधी, तर ते पाणी फुटून खाली वावरत जातं. आता माझं हे ऊसावर पाणी चालू होतं, हे पाहू शकता पाणी चालू आहे, हे खाली वाहून जायचं पहिल्यांदा. पण मी आता आयडिया काय केली, त्या सरीतून पाणी ह्या सरीत घातलं, प्रत्येक प्रत्येक सरीतून असं केलं. हे पहा इकडे, हे पहा, आता प्रत्येक ह्याच्यातून पाणी मी एकमेकात घातलेलं आहे. मग त्याने काय झालं, त्याने असं झालं की मला काही मी समजा वेळेवर पारा द्यायला आलो नाही तरी काय होईल, जी भरलेली सरी तिच्यातून ह्या सरीत जाईन, ही इकून अर्धी भरण, ओव्हरफ्लो झालं परत तिच्या शेजारी. तुम्ही असं प्रत्येक ह्याच्यात करा ना, ओव्हरफ्लो झाली प्रत्येक सरीतून प्रत्येक सरीत पाणी जाईल. हे चांगली आयडिया आहे. आता माझी काय व्हायचं पहिल्यांदा, त्याकडूपासून पाणी तिकडल्या बाजूनी तिकडून पाणी भरत भरत तिकडे येणार, हे पूर्ण इथपर्यंत बांधापर्यंत भरणार, बांधातून खाली फुटून ह्या वावरात जाणार. याला पाणी आपण आधीच दिलेलं आहे, परत डबल पाणी व्हायचं वगैरे. पण मी काय केलं, त्यामुळं ह्या सरीतून पाणी त्या सरीत सगळ्या सऱ्या एकत्र करून टाका, इकडल्या बाजूनी पण तिकडल्या बाजूनी पण. तिकडं फक्त दंड ठेवला, इकडल्या बाजूनी सगळ्या एकत्र करून टाकल्यात. हे पहा सगळ्या एकत्र सऱ्या करून टाकल्यात, ओव्हरफ्लो झालं इकडल्या या सरीतून त्या सरीत, त्या सरीत ओव्हरफ्लो झालं, या सरीत येणार. असं प्रत्येक तुम्हाला दाखवतो मी. हे पहा इकडं काय व्हायचं, ही सरी भरली ना खाली पाणी खाली फुटून इकडं जायचं. तर आत्ता काय याच्यावर उपाय काय केला मी, इकडं असं केलं, ही सरी ओव्हरफ्लो झाली, याच्यातून इकडे पाणी इकडे गेली, ह्या अर्धी भरली, परत ओव्हरफ्लो झालं, हिच्यातून हिच्यात येणार, परत ही भरली असं. आता हिच्यात पाणी लावलं होतं वरूनच मी, पण ओव्हरफ्लो झाली ती इकडं. आता इकडं तसंच करायचं, इकडं पहा हे आधीच करून ठेवलं मी, इकडून पाणी असं येणार, याच्यातून असं जाणार इकडं, परत इकडून असं. प्रत्येक सरीचं मी असं केलेलं आहे. हे पहा प्रत्येक सरीचं मी असं करून ठेवलं. तुम्हाला पण असं प्रॉब्लेम येत असेल तुम्ही पण असं करा. आणि याच्यात काय होतं, ऊसातलं पाणी नाही, ऊसात पाणी साचलंच पाहिजे. म्हणजे ऊसात म्हणते ना, ऊसाला जेवढं पाणी देऊ तेवढं कमी असतं, पण लई पाणी पण लई जास्त नसतं, लई जास्त पण पाणी ऊसाला काय ठीकठाक नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं, समजा तुम्हाला बाहेर जायचं आहे कुठं फिरायला बिरायला, मी तर पाणी लावून कुठं पण फिरायला जात असतो, काम चालूच राहतं आपलं घरी. लोकांना वाटतं पण असं, लोक काय करतात, सरी झाली ना सरीतून बांधायला टेकावतात, किंवा बांधाच्या कडाला तुम्ही काय करू शकता, बांधाच्या कडाला पण हे करू शकता. सरी झाली ना बांधाच्या कडाला थोडे थोडे असे कोपरे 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 ओढायचे आणि ह्या सरीतून त्या सरीत पाणी घालायची सिस्टीम आधीच करून ठेवायची. तुम्ही म्हणता पाणी भरलं का मग, पाणी भरलं का मग ती वेळ जाते निघून, त्यावेळेस आपण चिखल भरणारच. कोरड्यातच मस्तपैकी 2 मिनटं मस्तपैकी गाणे वगैरे लावायचे, 2 मिनटं सगळ्या सरी एकत्र करायच्या, मस्तपैकी असं नियोजन करून ठेवायचं. असं जर नियोजन असलं काय विषय होत नाही. जर अशी टीप आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.